नमस्कार मित्रांनो, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात विद्यापीठ अधिविभाग व संलग्नित महाविद्यालयामध्ये शिकविल्या जाणाऱ्या MSc व तत्सम अभ्यासक्रम तसेच विद्यापीठ अधिविभागाकडील MA, MCom, MA Music, LLM, Master of Rural Studies, M Lib and Information Science, BCA, BA Sports, BA Film Making, MSc Tech Industrial Mathematics with Computer Application, BCom Banking and Finance, BSc MSc Nano Science and Technology Integrated 5 years, MBA distance mode या अभ्यासक्रमांच्या भाग 1 प्रवेशाकरिता प्रवेश परीक्षेसाठी दिनांक 12 मार्च 2024 ते दिनांक 25 एप्रिल 2024 या कालावधीत तसेच प्रवेश परीक्षेव्यतिरिक्त अभ्यासक्रमांसाठी दिनांक 12 मार्च 2024 ते दिनांक 14 मे 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज मागणी करण्यात येत आहे. यंदा वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी विद्यापीठात प्रवेश घेणाऱ्या सीमा भागातील विद्यार्थ्यांना विशेष सवलत देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमांच्या प्रवेशासंदर्भात सविस्तर तपशील ॲडमिशन नोटिफिकेशन विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच प्रवेशासंदर्भात अद्ययावत माहिती वेळोवेळी विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या संकेतस्थळास भेट द्यावी. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.